Smart Ahmednagar News.
विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अ विभाग अहिल्यानगर यांची धडाकेबाज कारवाई. हातभट्टी गावठी दारू, देशी विदेशी दारूची वाहतूक व विक्री करणारे एक चारचाकी, एक तीनचाकी आणि सहा दुचाकी वाहने जप्त. भारतीय निवडणुक आयोगाच्या वतीने महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते 15 नोव्हेंबर 2024 दरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अ विभाग अहिल्यानगर यांनी विशेष मोहीम राबवून अहिल्यानगर शहर, नेप्ती, खडकी आणि खंडाळा परिसरामध्ये हातभट्टी गावठी दारूची निर्मिती, विक्री आणि वाहतुकीवर एकूण 39 गुन्हे नोंद करण्यात आले असून त्यामध्ये सहा दुचाकी वाहने, एक तीनचाकी वाहन आणि एक चारचाकी वाहनासह 8750 लिटर रसायन, 1446 लिटर हातभट्टी गावठी दारू, 40 लिटर ताडी, 40.50 बली देशी दारू, 6498 विदेशी दारू, 5.85 बली बियर व वाहन असा एकूण 12,50,305 रुपया किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री सागर धोमकर, विभागीय उपआयुक्त, राउशू पुणे विभाग, पुणे, श्री प्रमोद सोनाने, अधीक्षक राउशू अहिल्यानगर, श्री प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक राउशू अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकुमार टी ढावरे, निरीक्षक अ विभाग, दुय्यम निरीक्षक श्री उमेश दढाले, सुकेशिनी शिंदे, सदुनी SB Lagad, सर्वश्री जवान दिनेश खैरे, निहाल उके, बळीराम नागरे, विद्या आव्हाड, SK Sadgir यांनी सहभाग घेतला आहे.